जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे, मात्र पंचनामे झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांनी थेट मंत्री कोकाटे यांची गाडी थांबवत पंचनामे होत नसल्याची तक्रार केली. मंत्री कोकाटे यांनी कृषी अधिकाऱ्यांना फोन लावून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिल्याने, कोकाटे यांच्या रोखठोक कामामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मंत्र्यांच्या आदेशानंतर पंचनामे होणार, मात्र शेतकऱ्यांना मदत मिळणार का, हे देखील पाहण महत्त्वाचे ठरणार आहे. नंदुरबार तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झालेलं आहे, मात्र अजूनही पंचनामे झालेले नसल्यामुळे शेतकऱ्यांनी थेट मंत्री माणिकराव कोकाटे यांची गाडी थांबवत मंत्र्यांसमोर शेतकऱ्यांनी पंचनामे झाले नसल्याची तक्रार केली. शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर मंत्री कोकाटे यांनी कृषी अधिकाऱ्यांना फोन लावत पंचनामे करण्याचे तातडीने आदेश दिलेत, तर नुकसानग्रस्त यादीतून नंदुरबार तालुका का वगळला गेला, याची देखील माहिती घेणार असून, कोकाटे यांच्या रोखठोक कामामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून, तातडीने पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून, या शेतकऱ्यांचे पंचनामे होणार आहेत, त्यामुळे मंत्र्यांनी आधीच दिल्यानंतर पंचनामे होणार आहेत, मात्र मंत्र्यांमुळे शेतकऱ्यांना मदत मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
डॉक्टर साहेब, या रनाळ्याला पण इथले शेतकरी भेटले मला, आता ते रस्त्यातच आहे. ते त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे खूप नुकसान झालं आहे, पण पंचनाम्यालाच कुणी आलं नाही. असं कसं काय होऊ शकतं? पंचनाम्याला जात नाही तुम्ही. तुम्ही उद्या तुमच्या सर्कलला रनाळ्याला पाठवा आणि ताबडतोब पंचनामे करून त्याची त्याची काय नुकसान झाले ते मला लगेच ब्रीफ करा लगेच मला फोनवर रनाळ्याला. आलं लक्षात?
आणि पत्रकार बंधूंनी सगळे स्पॉट बघितले.
त्यांचं मी तुम्हाला निवेदन व्हॉट्सअप करतो तुम्हाला त्यांचं निवेदन. ठीक.
आणि आम्ही स्पेसिफिक लागेल म्हटलं, असं आम्ही स्पेसिफिक केलेलं.
असं निवेदन बी आम्ही
ते
नाही, ठीक आहे, मी लगेच पाठवतो. आणि जिल्हाधिकारी मॅडम नाही आता, 23 तारखेला येतील त्या, 23 तारखेला त्यांच्याशी बोलतो.
हो. हो, बरोबर.
आणि राज्य शासनाने या संदर्भात आपला तालुका का बरं वगळला ती माहिती घेऊ आपण.
आणि रन्यात जास्त नुकसान झालं साहेब, विशेष म्हणजे रन्यात
जास्त नुकसान रनाळ्यात
काय
झालेलं आहे.
झालंय साहेब.
झालं माहिती आहे का, तुमचे जे पर्जन्य मापक केंद्र आहे ना, त्या पर्जन्य मापक केंद्रामध्ये पाऊस जास्त दिसल्यामुळे तालुका वगळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो
मला एकदा ती माहिती घेऊ द्या जिल्हाधिकाऱ्याकडनं, मग तुम्हाला मी सांगतो काय
हो. आणि साहेब वादळी पाऊस झालेला आहे साहेब, वादळी पाऊस जास्ती झालेला आहे आमच्याकडे.
वादळ आमच्या ते नुकसानीचा पंचनामे होतील, परंतु पाऊस जास्त झाला की कमी झाला आहे हे अजून सिद्ध नाही करतायत.
हो हो हो,
त्याला ते दुष्काळ कशामुळे दाखवलाय, एकीकडे तुम्ही दुष्काळ दाखवतात, दुसरीकडे वादळही सांगतात,
बरोबर. हो,
आणि साहेब
त्यामुळे काहीतरी एक
नाही जे
आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे ऐकून घ्या.
एक मिनिट, दुष्काळीच ते होता आमच्या सध्या. पण शेवटी वादळ जे
दुबार पेरणी केली साहेब आम्ही, पावसात
दुबार पेरणी
आलं ते थोडंफार
पेरणी केली. आमच्याकडे बिल पण जे शेतकरी
केलेली आहे साहेब.
खरं
आहेत ना.
पावसाचे
तर म्हणजे कोरडा दुष्काळ आमच्याकडे असं समजायचं तुम्ही चाल.
आता तुम्हाला दुष्काळी गावं डिक्लेअर करायची आहे का नुकसान भरपाई?
मग आता ते प्रशासनाने काहीतरी त्याच्यावर, हा ना, मग त्याच्यावर
काहीतरी तोडगा करायचा बुवा. हो.
वादळी पावसामुळे
काहीतरी
एक मिनिट, एक
एक एक बोला.
झालेलं नुकसान.
एकच बोला. मग ते तुम्हाला मी उद्या सर्कलला पाठवलं आहे. इथं सर्कल उद्या त्यांचा येईल, तिथं जो तालुक्याचा अधिकारी आहे त्याला पंचनामे करायला लावतो मी आणि त्याचा समावेश करतो तुम्ही.
चालेल.
आणि साहेब बरं का, आम्ही असं ठरलेलं आहे आमचं बरं का, की म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचं आणि एक आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे म्हणजे स्पेसिफिक निवेदन सुद्धा आहे की निष्क्रिय आमदारामुळं आहे तो आपला तो, की आम्ही त्याच्या त्या पक्षाला किंवा त्याला या गावात आम्ही एंट्री देणार नाही. म्हणजे चंदूभाई जरी असले तरी चालतील, विजयकुमार असेल तरी आम्ही निवडणुकी बहिष्कार टाकणार आहे,
नाही, असं
तसं निवेदन पण दिलेलं आहे,
आम्ही एंट्री देणार
निवेदन पण दिलेलं आहे साहेब.
टीव्हीला पण बातमी दिलेली.
तुम्हाला न्याय कसा द्यायचा मी बघतो, तुम्ही नका काळजी करू.
हा ते हो, आपण आपल्या पक्षाकडूनच ना सर. नाही, दुसरं राहिलं तर आपलाच हे करू ना मग आपण.
शेतकऱ्यांना न्याय कसा द्यायचा ती जबाबदारी माझी, तुम्हाला काळजी
कोणी लक्ष देत नाही ना मॅडम आमच्याकडे.
लक्ष
लक्ष द्यायला पाहिजे ना.
कोणी लक्षच देत नाही ना मॅडम.
बाकी म्हणजे कसं आहे सर्वांचं.
करू. आता राजकारणावर बोलण्यात काय अर्थ
9371
नाही, राजकारण हा ना,
नाहीये, निवांत बोलू मी तुमच्याशी.
8689
राजकारणातून.
तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे याची काळजी.
06.
बरोबर.
सर.